नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत 1 नंबर वार्ड क्रमांक मध्ये. तर आपण थेट वेळ न घेता आता आपण बरेचसे सांगितले. आप्पासाहेब, तुम्ही भडगाव पाचोर यांचं विकास तर कामं तुम्ही करतच आहात, पण तुम्ही आता आलेले आहात 1 नंबर वार्ड क्रमांकामध्ये आणि तुमच्या ह्या एवढ्या जनतेचा तुमच्यावर विश्वास आहे. 1 नंबर वार्ड क्रमांकासाठी तुम्ही मुख्य काम कोणतं करणार आहात?
नाही, मी प्रभाग क्रमांक 1 मधील सगळ्या मतदार मायबाप जनतेचे पहिल्यांदा मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या एखाद्या सेवकाला निवडून देण्याच्यासाठी कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही स्वयंभू आहोत, आम्ही सर्वजण या दोघही तिघही उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत अशा पद्धतीचं दाखवून देण्याचं काम या तमाम प्रभागातल्या मायबाप जनतेने केलेलं आहे. पहिल्यांदा मी त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. जेव्हा ही सगळी एकजूट एकत्र होते त्यावेळेस कुठलाही नेता अशा ह्या प्रामाणिक सेवकांचा पराभव करू शकत नाही, असे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यामुळे 100% विजय हा या सगळ्या दोघही सेवकांचा या ठिकाणी मला पक्का दिसतोय.
बरं, 1 नंबर आता वार्डमध्ये तर आपले बारवकर आप्पावरच तुम्ही का विश्वास टाकला ते या वार्डामध्ये?
नाही, मी तेच म्हणतोय की या सगळ्या नगरसेवक, सगळेच्या सगळे नगरसेवक पदाचे उमेदवारांना मी कार्यकर्ता म्हणून उमेदवारी दिलेली आहे, परंतु त्यातल्या त्यात एक उपजिल्हा प्रमुख म्हणून आपले किशोर बारवकर आहेत आणि त्यांनी त्यांच्या उपजिल्हा प्रमुख पदाला इतका न्याय दिलेला आहे की त्यांनी 24 तास, मला वाटलं कधीही त्याला जर का फोन आला असेल तर त्यांनी कुठेही कंटाळा न करता ज्याची ज्याची जी जी काही समस्या असेल तिथे माझी सुद्धा वेळ त्यांनी येऊ दिली नाही. 100% जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. आणि मग अशा सेवकाला जर का न्याय द्यायचा नाही तर मग काय नेत्याला न्याय द्यायचा की जो फक्त पैसा आहे, त्याची नाव आहे, मागच्या आई वडिलांचा इतिहास आहे, एवढं फक्त बघून त्यांना उमेदवारी न देता खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यालाच मी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
पुढे प्रचाराला जायचे. आप्पासाहेब, तुम्हाला एकच प्रश्न विचारतो. मागच्या काळामध्ये किशोर बारवकर सुद्धा उमेदवार म्हणून होते, पण त्यावेळेस 198 पराभूत झाले होते मतांनी. तर ह्या वेळेस असं कोणतं काम घेऊन आलं जनतेसमोर? आप्पासाहेब, थोडंसं बोला.
गेल्या 9 वर्षापूर्वी आईचा पराभव झाला, त्यावेळी जे समोरचे उमेदवार निवडून आलेले होते त्यांनी 9 वर्षामध्ये प्रभागात कुठल्याही प्रकारचं कोणाशी संपर्क ठेवलेला नाही. 9 वर्षात आपण पूर्ण वेळ पूर्ण प्रभागाच नाही पूर्ण तालुक्याशी संपर्क असतो, पण प्रभागाशी नाळ जुळलेली आहे. त्याचं चित्र तुम्ही आता डोळ्यांनी बघताय. दुसरी गोष्ट, माझ्या विरोधात ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांनी आता आप्पांच्या माध्यमातून सर्व माझ्या सोबत आहे. आणि दुसरी गोष्ट, आप्पांचे विकास कामं, उमेदवारीचा निकष जो आहे, आप्पांचे विकास कामं आम्ही डोळ्यासमोर ठेवलेले आणि असा विकासाचा दूरदृष्टिकोन असलेला नेता आमचं नेतृत्व करतोय, हीच आमच्या विजयाचं सगळ्यात मोठं गणित आहे.
ताई, तुम्ही पण उमेदवार आहेत, विक्की बाविस्कर यांच्या पत्नी आहेत, हे पण उमेदवार आहेत, तर जनतेला तुम्ही काय संदेश देणार आहात?
माझा संदेश हाच आहे जनतेला की आमच्या मागे असेच पाठीशी उभे राहा आणि आम्हाला सपोर्ट करा.
धन्यवाद. आताच आपण सगळ्यांची प्रतिक्रिया घेतली, सगळे जनतेने त्यांना उमेदवार थांबलेले आहेत. सगळे जेवढे मतदार आहेत त्यांनी मतदारांनी त्यांना आशीर्वाद द्यावा. आत्ताच आपण आमदारांशी बातचीत केली, आत्ताच आपण उमेदवार किशोर बारवकर यांशी आपण त्यांच्याशी संवाद साधला, त्याच्यानंतर उमेदवार विकी बाविस्कर यांच्याशीही पत्नीशी आपण संवाद साधला. त्यांनी सांगितलं की मतदारांना की त्यांचा आम्हाला आशीर्वाद पाहिजे. धन्यवाद.